दोन मोती गळाले, लाख बांगडी फुटली, सत्तावीस मोहरा हरवल्या आणि चिल्लर खुर्दा किती गेला याची गणतीच नाही, असं ज्या Panipat च्या लढाईचं वर्णन केलं जातं त्या लढाईच्या युद्धभूमीवरून आमचे दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी Panipat इथं आज होणाऱ्या शौर्य दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या प्रदीप पाटील यांच्याशी थेट बातचीत केली आहे. बघूया.
दोन मोती गळाले, लाख बांगड्या फुटल्या, सत्तावीस मोहरा हरपल्या आणि चिल्लर खुर्दा किती गेला याची गिनतीच नाही, अशा युद्धाचं वर्णन केलेलं आहे. ते युद्ध म्हणजे Panipat चं. त्या युद्धभूमीत मी सध्या उभा आहे. या युद्धाला आज दोनशे त्रेसष्ट वर्षे पूर्ण झाली. त्या निमित्ताने या ठिकाणी एक कार्यक्रम होतोय, शौर्य दिन. या शौर्य दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजक प्रदीप पाटील आपल्यासोबत आहेत. प्रदीप पाटील, आज हा प्रोग्राम घेतलाय तुम्ही, कार्यक्रम घेतलाय, काय नक्की भावना आहे? प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी घेत असतात.
बरोबर याच भूमीवर आज पाचच्या दोनशे त्रेसष्ट वर्षापूर्वी महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातली एक बांगडी फुटली होती आणि मातम बनला होता. पण मराठे पुण्याहून Panipat ला आले होते ते अहमदशाह अब्दालीचा मुकाबला करण्यासाठी आणि हिंदुस्थानच्या सीमारक्षणासाठी. कारण त्याच्या अगोदरच मराठ्यांचं साम्राज्य अटकपासून कटकपर्यंत आणि पेशावरपासून तंजावरपर्यंत पसरलेलं होतं. तर मराठे साम्राज्य विस्तारासाठी आले नव्हते, तर हिंदुस्थानच्या सीमारक्षणासाठी आले होते. आणि अहमदशाह अब्दाली हा लुटारू म्हणून हिंदुस्थानला लुटण्यासाठी आणि हिंदुस्थानला राज्य करण्यासाठी आला होता. पण मराठ्यांनी त्याचा मुकाबला केला, कडवा प्रतिकार केला आणि अफगाणिस्तानला इथून पळवून लावलं. त्या घटनेला आज दोनशे त्रेसष्ट वर्ष झाली. दरवर्षी आम्ही इथं त्या युद्धात वीरमरण आलेल्या मराठ्यांना आदरांजली देण्याचा कार्यक्रम करतो.
कॅमेरामॅन विकास, शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.